Affiliate marketing तर सुरू करायचं आहे, सुरुवात कुठून करायची, कसं करायचं आणि काय करायचं या गोष्टींचा सर्व घोळ आपल्या डोक्यामध्ये असतो. खरं तर आपल्याला याचं काहीही माहिती नसते. याच टॉपिकवर आज आपण थोडंफार गायडन्स घेणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर बिगनर्सला सुरुवातीला येणाऱ्या अडचणी म्हणजे ॲफिलिएट तर सुरू करतो, पण सुरुवातीला आपल्याला असं वाटते की आज आपण Affiliate Marketing सुरू केलं तर लगेच आपली अर्निंग होणार, लगेच आपण भरपूर पैसे कमवणार. पण जेव्हा आपण ते प्रोसेसमध्ये लागतो, त्या प्रोसेसमध्ये काम करायला लागतो, तेव्हा आपल्याला कळतं की हे मार्केटिंगचं काम आहे, आपल्यासोबत फसवेगिरी झाली आहे. हे तुमच्यासोबत पण झालं आहे ना असं? मलासुद्धा हा अनुभव आलेला आहे. पण जेव्हा मी हा डोक्यामध्ये बसवलं की नाही, मला काहीतरी करायचं आहे, बरेचदा मी असं काय केलं, खूप वर्षापासून मी मार्केटिंगपासून पळत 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 आली आणि शेवटी मला मार्केटिंगमध्येच जावं लागलं. त्याचं कारण कसं आहे, आपण जेव्हा गोष्टीमुळे घाबरतो आणि ती गोष्ट आपल्या मागे सतत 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 पाण्याच्या प्रवाहासारखं वाहत येत असते ना, तेव्हा मग ते ॲक्सेप्ट करावंच लागतं. नंतर मला बरेचदा फेल्युअर्स आले, मी अयशस्वी झाली आणि तेव्हा माझं डोकं एकदम असं तापलेला आणि एवढी बरेच असं अपयश आले आणि मी एवढी घाबरलेली की माझ्याच्याने हे होणारच नाही, मी का इथे इन्व्हेस्टमेंट केली आणि हे मला करायचंच का होतं, मी का इथे वळू, असं म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींचा माझ्या डोक्यामध्ये घोळ चाललेला होता. जसं तुमच्या पण डोक्यामध्ये घोळ चाललेला असेल की मी का करू किंवा मी का केलं हे, मला हे करायला नको होतं, इथे मार्केटिंग आहे, लोकांची जुळवाजुळव करावी लागतं आणि मला ते अजिबात जमणार नाही. ह्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये एकदम घर करून बसतात आणि जेव्हा तुम्ही या प्रोसेसला हळूहळू हळूहळू आणि सतत प्रयत्न करत राहता तेव्हा ते तुम्ही स्ट्रॉंग बनता. खरं तर फेल्युअर म्हणजे अपयशाचा पहिला पाऊल आहे. जेवढे तुम्ही अपयश व्हाल तेवढेच तुम्हाला अनुभवसुद्धा येतील, हे गोष्ट डोक्यात ठेवा. ज्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक गोष्ट शिकत असता, तुम्हाला अडथळे येतात, अडथळ्यांशिवाय तुम्हाला सक्सेस मिळत नाही. जसजसे तुम्ही त्या अडथळ्यांना पार करत जाता तसतसे तुम्हाला नवीन नवीन अनुभव येत राहतात. ही गोष्ट प्रत्येकांना लागू असतं, फक्त आपल्याला न घाबरता पुढे जावं लागेल. निशबद्दल पुन्हा आपण व्हिडिओ घेणार आहोत, त्यासाठी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.